उभं राहतं. ही आपली अभ्यासक्रमामध्ये आलेली कविता आहे आणि या कवितेला विद्यार्थी मित्रांनो आज आपण चाल लावणार आहोत, गायन या कवितेचं करणार आहोत. तर ऐकूया या कवितेची एक चाल. सरी वाफ्यात कांद लावते बाई लावते, नाही कांदग जीव लावते, नाही कांदग जीव लावते बाई लावते, सरी वाफ्यात कांद लावते. काळ्या आईला हिरव गोंदते, काळ्या आईला हिरव गोंदते बाई गोंदते, roj matit मी ग नांदते, roj matit मी ग नांदते बाई नांदते, roj matit मी ग नांदते. फुल सोन्याची झेंडू तोडते, फुल सोन्याची झेंडू तोडते, नाही फुल ग देह तोडते बाई तोडते, नाही फुल ग देह तोडते, नाही फुल ग देह तोडते बाई तोडते, नाही फुल ग देह तोडते. घरादाराला तोरण बांधते, घरादाराला तोरण बांधते बाई बांधते, roj matit मी ग नांदते, roj matit मी ग नांदते बाई नांदते, roj matit मी ग नांदते. ऊस लावते बेन दाबते, ऊस लावते बेन दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते, कांड्या कांड्याने संसार सांधते बाई सांधते, नाही बेन ग मन दाबते.
उन्हातानात रोज मरते, उन्हातानात रोज मरते, हिरवी होऊन माग उरते, हिरवी होऊन माग उरते, बाई उरते. उन्हातानात रोज मरते, उन्हातानात रोज मरते, बाई मरते, उन्हातानात रोज मरते. खोल विहिरीच पाणी सेंदते, खोल विहिरीच पाणी सेंदते, खोल विहिरीच पाणी सेंदते, बाई सेंदते, रोज मातीत मी ग नांदते, रोज मातीत मी ग नांदते, बाई नांदते, रोज मातीत मी ग नांदते. सरी वाफ्यात कांद लावते, बाई लावते, रोज मातीत मी ग नांदते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आपण कल्पना दुधाळ यांच्या कवितेची चाल ऐकली. अशाच प्रकारची एक सुंदर चाल तुम्ही सुद्धा या कवितेला लावा आणि मराठी विषयाच्या तोंडी परीक्षेसाठी सज्ज व्हा. धन्यवाद.